अहो राऊसाहेब, इकडंही जरा बघा. विट्यातील मुख्य चौकात पाणीच पाणी. वॉल्व निकामीमुळे हजारो लिटर पाणी वाया. विटा पालिकेचा अजब कारभार चव्हाट्यावर. सोमवारी रात्री अकरा वाजल्यापासून मंगळवारी सकाळपर्यंत शहरातील मध्यवर्ती ठिकाण असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पाण्याचा वॉल्व निकामी झाल्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात होते. याबाबत अनेकांनी पालिकेचे मुख्याधिकारी, पाणी पुरवठा विभागाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तरीही वॉल्वची दुरुस्ती न झाल्याने नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात होत्या. एका बाजूला शहरात पाण्याची सातत्याने सदैव बोंब सुरूच आहे, शिवाय भरमसाठ पाणीपट्टीची आकारणी, त्यातच एक दिवसाआड पाणी पुरवठा आणि त्यावरही दंडाची आकारणी अशी परिस्थिती असून उपनगरे आणि इतरत्र भागात तरी पाण्याचा ठणठणाट असताना दुसऱ्या बाजूला मात्र हजारोंच्या हजारो लिटर पाणी केवळ हलगर्जीपणामुळे वाया जात असल्याने शहरातील नागरिकांमधून संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहेत. मुख्य चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील पाण्याचा वॉल्व निकामी झाल्यामुळे हजारो लिटर पाणी रात्रभर वाया गेले. काही दिवसांपूर्वीच या वॉल्वची दुरुस्ती केली होती, तरीही आज हा प्रकार घडलाय. केवळ विटा पालिकेच्या प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच पाण्याची बोंबाबोंब सुरू असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे.